Breaking news पाहूयात. CSMT स्थानकामध्ये रेल्वे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले. आंदोलनामुळे मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झालेली आहे. मुंब्रा अपघातामध्ये गुन्हे दाखल केल्यामुळे हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. 5:50 पासून एकही लोकल सोडलेली नसल्याचं समोर आलेलं आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. CSMT स्थानकामध्ये रेल्वे कर्मचाऱ्यांनीच आंदोलन सुरू केलेलं आहे. आंदोलनामुळे मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झालेली आहे. मुंब्रा अपघातामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेत आणि यामुळेच हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. 5:50 पासून एकही लोकल या स्थानकामधून बाहेर निघालेली नाहीये. रेल्वे कर्मचाऱ्यांनीच आंदोलन केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर. ऋतिक गणकवार या आंदोलनासंदर्भातली माहिती देत आहेत. ऋतिक,
नक्कीच एकंदरीत आपण बघतोय की जे सर्व कामगार संघटना आहेत आणि विशेष करून जे ट्रॅक मेंटेनन्सच्या ज्या कामगार संघटना आहेत त्या पूर्ण छत्रपती शिवाजी टर्मिनसचं जे CRPF office आहे त्या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोषणाबाजी केली जाते. 4 महिन्यांपूर्वी मुंब्रा येथे एक ट्रेन अपघात झालेला होता. त्या ट्रेन अपघाताचा अहवाल आल्यानंतर जे ट्रॅक मेंटेनन्स आहे त्याचे अधिकारी जे आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले. मात्र याचा तीव्र निषेध जो आहे तो या ट्रॅक मेंटेनन्स जे कामगार आहेत त्यांच्या वतीनं करण्यात येतोय, कारण की त्यांचं असं म्हणणं आहे की जर ट्रॅकचा काही फॉल्ट होता तर मग या अगोदर किंवा यानंतर का अपघात झाला नाही, तो जे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांनी तात्काळ मागे घ्यावे. या मागणीसाठी या ठिकाणी CST स्थानकावरती सर्व ज्या संघटना आहेत त्यांच्या वतीनं आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आपण या ठिकाणी बघतोय CST स्थानकावरती 5:50 पासून आतापर्यंत जवळपास 40 ते 50 मिनिटं उलटून गेलेले आहेत, मात्र एकही लोकल जे आहे ती या ठिकाणी निघालेली नाहीये, कारण की सर्व जे लोको पायलट्स आहेत ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्या लोको पायलट्सला या ठिकाणी जे कामगार आहेत त्यांनी रूममध्येच ठेवलेलं आहे. आपण बघतोय की आंदोलनाने या ठिकाणी तीव्र स्वरूप घेतलेलं असून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवरती हे सर्व आंदोलक जे आहेत ते ठाम आहेत. आणि CST परिसरावरती हे आंदोलन सुरू असल्यानं जो मुंबईकरांचा जो टाइम आहे आता घरी जाण्याचा 5 ते 6, यामुळे CST स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणावरती जी गर्दी जमली आहे त्या गर्दीला या ठिकाणी वेठीस धरण्याचं काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती CST स्थानकावरती आपल्याला पाहायला मिळते. अक्षरशः नेटवर्क देखील या गर्दीमुळे जाम झाल्याचं पाहायला मिळतं.
निश्चित ऋतिक, हे आंदोलन आणि या ठिकाणी मध्य रेल्वेचे वाहतुकी संदर्भातले अपडेट्स तुझ्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता.